नमस्कार मैत्रिणींनो, kpcreationमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पारंपरिक उखाणे पाहूया. कन्या होते माहेरी, आता सून झाले सासरी. कन्या होते माहेरी, आता सून झाले सासरी. रावांसारखे पती मिळाले, भाग्यवान मी खरी. माहेरी साठवले मायेचे मोती, माहेरी साठवले मायेचे मोती. रावांचं नाव घेऊन जोडते नवी नाती. राजवरखी बांगडी मागे पुढे केरवा, राजवरखी बांगडी मागे पुढे केरवा. रावांच्या जीवावर मी शालू नेसते हिरवा. लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने. लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने. रावांच्या जीवावर मी राहते मानाने. कमळात उभी लक्ष्मी, मोरावरती सरस्वती. कमळात उभी लक्ष्मी, मोरावरती सरस्वती. रावांचं नाव घेते खरी मी भाग्यवती. चोहोकडे लावल्या चार समया, मध्ये पसरले आसन. चोहोकडे लावल्या चार समया, मध्ये पसरले आसन. राव बसले पूजेला, लक्ष्मी झाली प्रसन्न. मी होते मळ्यात, चंद्र होता तळ्यात. मी होते मळ्यात, चंद्र होता तळ्यात. रावांच्या नावाने मंगळसूत्र बांधले गळ्यात. पाण्याच्या हंड्यावर फुलाचं झाकण, पाण्याच्या हंड्यावर फुलाचं झाकण. रावांच्या हातात सोन्याचं झाकण. नको मोती नको चंद्रहार, नको मोती नको चंद्रहार. रावांचं नाव हाच मला खरा अलंकार. पारंपरिक उखाणे हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.